मेहकर नगरपरिषद निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याची प्रक्रिया संपली आहे. दहा ते सतरा तारखेपर्यंत एकूण तीनशे पंचेचाळीस अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र जोगी यांनी दिली. जोगी यांच्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदासाठी वीस तर नगरसेवक पदासाठी तब्बल तीनशे पंचवीस अर्ज दाखल झाले आहेत. निवडणुकीत वाढलेली उत्सुकता आणि राजकीय चुरस लक्षात घेत प्रशासनाकडून सर्व आवश्यक तयारी करण्यात आली असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. नामांकन छाननी, अर्ज मागे घेण्याच्या तारखा तसेच निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक व सुरळीत पार पडेल याची हमीही त्यांनी दिली. मेहकरमध्ये यंदा स्थानिक प्रश्न, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि शहर विकासाचे मुद्दे प्रमुख ठरण्याची शक्यता आहे. अंतिम उमेदवारी जाहीर झाल्यानंतर निवडणूक आणखी रंगत जाणार आहे.
मेहकर नगरपरिषद मेहकर सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस दिनांक दहा ते सतरा आज रोजीपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ होती. यामध्ये या दिवसामध्ये रविवार रविवारसुद्धा नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्यात आलेले आहेत. यामध्ये अकरा ते तीन या कालावधीत या सतरा तारीखपर्यंत म्हणजे आज रोजीपर्यंत तीन वाजेपर्यंत या कार्यालयात तीनशे पंचेचाळीस एकूण नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. त्यामध्ये वीस नामनिर्देशन पत्र हे अध्यक्षपदासाठी आहे आणि उर्वरित तीनशे पंचवीस हे सदस्यासाठी आहे. या यामध्ये आता तपासणी सुरू आहे. ए बी फॉर्म पक्षाने लाव दिलेले आहे आणि आम्ही उद्या स्क्रुटिनी आहे, त्याआधी त्याची पूर्तता करू, त्यानंतर ते निश्चित सांगता येईल.